नमस्कार, आपण आलो आहोत रिसोड येथे, वाशिम जिल्हा. भव्य भव्य दिव्य अशी शंकरपट रुद्र अवतार बैलगाड्या संघटना यांच्या वतीने आयोजित केलेले. इथे वेगवेगळ्या क्षेत्रातील मंडळी, शेतकरी असो, कास्तकार असो, इथे आनंद घेण्यासाठी इथे आलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्यामधून इथे मंडळी सगळे उपस्थित आहेत. आपण काही मंडळीची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, आपलं नाव?
माझं नाव संदीप पांडुरंग गुंडकर. मी शंकरपटासाठी विशेष असं घड्याळ चालक आहे. या पटामध्ये मी घड्याळ चालवण्याचं काम करत आहे.
प्रत्येक क्षेत्रामध्ये स्पर्धा असते. शेतकऱ्याच्या मध्ये काही स्पर्धा असायला पाहिजे असं आयोजकाला वाटलं होतं, म्हणून असे शंकरपट ही स्पर्धा आयोजन केलेली आहे. तुम्हाला आयोजकाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
या जे मागच्या काही वर्षापासून याच्यावर बंदी होती आणि त्यानंतरच्या काळात सुरुवात झाली, तर कास्तकारांचा एक महत्वाचा खेळ असलेला आहे, कारण बसुराजा आहे, त्याच कास्तकार फार जीव लावतो त्याच्यावर आणि त्याचं कुठेतरी स्पर्धा व्हायला पाहिजे, त्याचं कुठेतरी प्रदर्शन व्हायला पाहिजे आणि त्याची वाढ झालं पाहिजे त्याच्या याच्यामध्ये. त्यासाठी असे खेळ ठेवल्या जातात आणि ते अतिशय चांगलं नियोजन या आपल्या रुद्र अवतार बैलगाडा शर्यत संघटनेनं केलेलं आहे या रिसोड नगरीमध्ये.
अतिशय उत्कृष्ट अशी त्यांनी सांगितल्याप्रमाणे असे उत्कृष्ट प्रतिसाद या स्पर्धेला आहे. बैलगाड्या संघटना ही चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. अशाच प्रकारे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुद्धा, वेगवेगळ्या गावामध्ये सुद्धा बैलगाड्या संघटनेचं, बैलगाड्या शर्यतीचं आयोजन होत असते. मी धनंजय मानकर, महाराष्ट्र मीडिया रिसोड तालुका प्रतिनिधी, कॅमेरामॅन विशाल जमदाडे सोबत. आपण पाहत आहात महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.